नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSच्या पहिल्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया फायनली आता संपलेली आहे. 5 वाजेपर्यंतची वेळ होती, आज 30 तारीख आहे. टप्प्याटप्प्याने एक्सटेन्शन मिळालं. काल सायंकाळी 6 नंतर 10 वाजेपर्यंत वेळ वाढवला, 12पर्यंत, परत सकाळी 10पर्यंत वेळ वाढवला आज सकाळी, आणि त्यानंतर फायनली 5पर्यंत वेळ वाढवलेला होता. आता ऑफिशियल पोर्टलवर 5च्या नंतर कुठल्याही नवीन वेळेचं एक्सटेन्शन मिळालेलं नाही आहे. थोडक्यात आता चॉईस फिलिंगची वेळ जी आहे ती संपलेली आहे आणि आता उत्सुकता आहे लिस्ट कधी लागणार. या संदर्भामध्ये ऑलरेडी आमचेही पॅरेंट्स आम्हाला विचारत आहेत आणि जे बाकीचे विद्यार्थी आहेत जे आपले व्हिडिओ बघत असतात त्यांनासुद्धा उत्सुकता आहे की लिस्ट कधी लागणार. तर या संदर्भामध्ये जे कॉमन प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये असू शकतात तर त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिला बेसिक प्रश्न येऊ शकतो, आता लिस्ट कधी लागणार, तर याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर ॲडमिशन आपल्याला मिळाले की नाही मिळाले हे कसं चेक करायचं, <coughs> सॉरी, याचं उत्तर मी तुम्हाला पुढे देणार. त्यानंतर बरेचसे विद्यार्थी हे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात. जर एखाद्या विद्यार्थ्याला ओपनमधनं ॲडमिशन मिळालं तर मग त्याला कॅटेगरी बेनिफिट मिळणार का, तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लिस्ट कधी पाहायला मिळेल किंवा लिस्ट कधी जाहीर होईल, तर याचं उत्तर खूप सोपं आहे. नॉर्मली रात्री 10, 10:30, 11 नंतर CET सेलच्या वतीनं लिस्ट ही जाहीर होते, परंतु आज खूप उशिरापर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया असल्यामुळं मोस्ट प्रॉबॅबली 12-1 नंतर रात्री उशिरा ही लिस्ट जी आहे ते CET सेलकडनं पब्लिश केली जाऊ शकते. यासाठी आपल्याला काही जागत बसायची गरज नाही. जशी लिस्ट पब्लिश होते तशी बऱ्याच जणांच्या माध्यमातून ती आपल्याकडे पोहोचेल. आम्ही पण बघत असणार, आमच्याकडे उपलब्ध झाल्यानंतर आम्ही पण सगळे जे ग्रुप आहेत आपले, आमचे जे पेड ग्रुप आहेत त्या ग्रुपला आणि इतर जे काही बाकी ग्रुप आहेत अशा सगळ्या ग्रुपला आम्ही ती लिस्ट नक्की शेअर करू. सो थोडक्यात लिस्ट कधी जाहीर होणार याचं खूप सोपं आणि सरळ उत्तर म्हणजे रात्री साधारण 12-1 वाजता ही CET सेलकडनं ही लिस्ट आपल्याला अपेक्षित आहे. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की सर चॉईस फिलिंगला एक्सटेन्शन मिळालं मग लिस्टची डेट वाढू शकते का अलॉटमेंटची, तर नाही, हे सगळं ऑनलाईन असतं. जरी 5 वाजेपर्यंत वेळ वाढवून दिलेला असेल तरी मोस्ट प्रॉबॅबली रात्री उशिरा महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं कॅप राऊंड 1 म्हणजे राऊंड 1ची सिलेक्शन लिस्ट जी आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय जो अनेक विद्यार्थी व पालकांना पडलेलाच असेल, तो म्हणजे आपल्याला ॲडमिशन मिळालं की नाही हे कसं चेक करायचं. तर साधारण जी सिलेक्शन लिस्ट येते महाराष्ट्राची, त्यामध्ये दोन्ही प्रकारचे विद्यार्थी असतात. ज्यांना ॲडमिशन मिळालं ते पण असतात, ज्यांना ॲडमिशन मिळालं नाही तेही असतात. तर थोडक्यात तुम्हाला तुमचा जो नीटचा रोल नंबर आहे, हा रोल नंबर जर तुम्ही त्या लिस्टमध्ये कंट्रोल F करून जर फाईंड केला तर डायरेक्टली तुमचं नाव येईल. बऱ्याचदा नावाने शोधण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याचदा सिमिलर नावाचे विद्यार्थी अनेक असू शकतात. त्यामुळं मग एकदा, दोनदा, तीनदा नेक्स्ट नेक्स्ट करत त्या त्या नावाचे विद्यार्थी शोधणं थोडंसं कठीण आहे. त्यामुळं डायरेक्टली आपला जो नीटचा रोल नंबर आहे किंवा आपला ऑल इंडिया रँक, या दोन्हीपैकी कुठलाही एकाचा वापर करून आपण आपलं डायरेक्टली नाव शोधू शकता. आणि जर आपल्याला कॉलेज मिळालेलं असेल तर आपल्या नावाच्या समोर कॉलेजचं नाव असेल, मग ते MBBSचं असेल किंवा BDSचं असेल. जर आपल्याला आपल्या नावासमोर कॉलेजचं नाव नसेल तर तिथं दुसरं ऑप्शन असतं, ते म्हणजे चॉईस not available, म्हणजे आपल्यासाठी पर्याय उपलब्ध नाही, असा ते एक म्हणजे एक सेंटेन्स त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. याचा अर्थ असा की आपण जे चॉईस फिलिंग केलेली आहे मेरिटनुसार आपण तिथं बसलेला नाही आहात किंवा मेरिटनुसार आपल्याला अलॉटमेंट मिळालेली नाही आहे, त्यामुळं आपल्या नावासमोर येईल चॉईस not available. ज्यांचं मेरिटनुसार गणित बसलं त्यांच्या नावासमोर त्या त्या कॉलेजचं नाव येईल. कुणाच्या गव्हर्नमेंट कॉलेजचं नाव येईल, कुणाच्या समोर गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS कॉलेजचं नाव येईल, कुणाच्या समोर BDSचं नाव येईल. आणि असे काही असू शकतात की ज्यांचा स्कोअर कमी होता तरीही त्यांनी BDSला किंवा MBBSला अर्ज केला, त्यांच्या नावासमोर चॉईस not अवेलेबलचं ऑप्शन येईल. त्यामुळं आपल्याला कॉलेज मिळालं की नाही मिळालं हे शोधण्यासाठी आपण आपला नीटचा रोल नंबरचा वापर करू शकता. फाईंड करून जे येतं आपलं नाव सापडेल आपल्याला आणि आपल्या नावासमोर मग कॉलेज मिळालं की नाही मिळालं हेही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बरं, आता ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर बऱ्यापैकी हायर साईडला असतो त्यांना मेरिटवर ओपनमधनं ॲडमिशन मिळतं. यासाठी कुणी काही करायची गरज नसते. तुम्ही चॉईस फिलिंग केलेली आहे, तुम्हाला चांगला स्कोअर आहे आणि मेरिटमध्ये तुम्ही ओपनच्या बरोबरीने किंवा त्यापेक्षा प्लस तुमचा स्कोअर आहे तर ॲटोमॅटिकली तुम्हाला ओपनमधनं अलॉटमेंट मिळते. अर्थात जर तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला कॅटेगरी बेनिफिटसुद्धा मिळतो. बऱ्याचदा काही मुलांच्या नावासमोर ओपनची सीट अलॉट झालेली असते आणि ते खूप पॅनिक होतात, मग आता फीस कुठून भरू, मी तर कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो. तर काही काळजी नाही, ते मेरिटवर मिळालेलं असतं, त्यासाठी तुमची काही चूक नसती किंवा ज्यांच्याकडून तुम्ही फॉर्म भरला किंवा तुम्ही स्वतः जरी भरेला असेल तर कुणाची चूक नाही. सॉफ्टवेअरमध्येच तशी सिस्टीम आहे की जर आपल्याला हायर साईडला मार्क्स असतील तर आपल्याला ओपनमधनं कॉलेजची अलॉटमेंट होते, परंतु जर आपण एखाद्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर आपल्याला तो कॅटेगरी बेनिफिटसुद्धा तिथं मिळत असतो. सो एक महत्त्वाचा डाऊट होता विद्यार्थी व पालकांचा, हाही मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केला आहे. आता यानंतरची जी पुढची प्रक्रिया असेल, ज्यांना ॲडमिशन मिळाले त्यांनी काय करायचं, ज्यांना ॲडमिशन नाही मिळालं त्यांनी काय करायचं, यासाठी आपण अलॉटमेंटनंतरचा परत एक व्हिडिओ बनवणारच आहोत. तुर्तास ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल या विद्यार्थ्यांना 31 तारखेपासून मला वाटतं 4 ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत, ती प्रिंटिंग मिस्टेक आहे नोटीसमधली, 31 ऑगस्टपासून 4 सप्टेंबरपर्यंत जे येतं आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन जे तर ॲडमिशन करायचं असणार आहे. आता मुळामध्ये उद्या सॅटर्डे आहे, म्हणजे उद्या बँक बंद आहे. परवा संडे आहे 1 तारखेला, त्याही दिवशी बँक बंद आहे. साहजिकच आहे की पालकांना विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडेल की मग आपण DD काढायचा कधी आणि ॲडमिशनला जायचं कधी. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्या जेव्हा तुमच्याकडं अलॉटमेंट लेटर मिळणार आहे तुम्हाला किंवा तुमच्याकडं सिलेक्शन यादीत तुमचं नाव येऊन तुम्ही पर्टिक्युलरली तुमचं जे कॉलेज आहे ते तुम्हाला माहिती होणार आहे, तर उद्या आणि परवाच्या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटची पूर्तता करता येईल. त्यानंतर तुम्हाला DDची अमाऊंट, कोणत्या नावाने DD काढायचा, पेबल ॲट काय असेल, या सगळ्या संदर्भानं तयारी करता येईल. आणि 2 तारखेला DD काढून 2 तारखेलाच किंवा 3 किंवा 4 तारखेला आपल्याला ॲडमिशनला जाता येईल. जरीही सॅटर्डे संडेला बँक बंद असेल परंतु 2 तारखेला आपल्याला DD काढता येईल, 3 तारखेला आणि 4 तारखेला आपल्याला संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करता येईल. थोडक्यात जरी बँकमध्ये काळजी करू नका, तुम्हाला त्यासाठीची जी व्यवस्था ती करावीच लागेल आणि मिळालेलं ॲडमिशन हातात ठेवून तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी सुद्धा अपग्रेड करता येईल. सो एक प्रश्न असाही होता यूट्यूबच्या कमेंटमध्ये की बँक बंद असेल तर मग काय करायचं, तरीही तुम्हाला DD काढायची व्यवस्था करावीच लागेल, जे की तुम्ही पुढच्या पहिल्या 2 दिवसामध्ये माहिती गोळा करा, 2 तारखेला DD काढा आणि मग 3 तारखेला किंवा 4 तारखेला जाऊन संबंधित ठिकाणी ॲडमिशन करा. सो हे छोटे छोटे काही प्रश्न होते पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे, ते थोडक्यात मी या ठिकाणी तुम्हाला शेअर केले. अजूनही बरेच प्रश्न आहेत जे मी पण तुम्हाला परत शेअर करेल. तुमचे काय प्रश्न असतील तर यूट्यूबच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना अवश्य शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.